श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविश बृहस्पती पंचदानि स्मरण नित्यमेधानि प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रा प्र पारनेरकर पी एच डी. प्रकरण सातवे, वासना म्हणजे काय, पान क्रमांक चोपन्न. वासना दोन प्रकारांनी निर्माण होतात. पहिली प्रत्यक्ष प्रेरणेने निर्माण होणारी आणि दुसरी परोक्ष प्रेरणेने निर्माण होणारी. रस्त्याने जात असता ताटात भरलेली भजी पाहून अथवा कोठे ती तयार करीत आहे त्याचा वास आल्यामुळे किंवा कोणी खात आहे असे पाहून एखाद्यास भजी खाण्याची वासना होणे ही परोक्ष प्रेरणेने निर्माण झालेली वासना होय. या उलट बाहेरची कुठलीही कुठलीही प्रेरणा संपर्क नसता एखाद्या वेळी एखाद्यास आपणहूनच भजी खाण्याची वासना झाली तर अशा प्रकारची वासना प्रत्यक्ष प्रेरणेने झाली असे म्हणता येईल. असे समजा की दोन्ही प्रकारच्या वासना झाल्या असताना भजी खावायस मिळाली तर कोणत्या प्रसंगी खाणारास अधिक समाधान व आनंद प्राप्त होईल? अर्थात प्रत्यक्ष प्रेरणेने उत्पन्न झालेली वासना जर तृप्त झाली तर अधिक आनंद आणि समाधान वाटेल. तेव्हा वासना उत्पन्न होताना तिचा उगम कशात आहे हे पडताळून पाहिल्यास कोणत्या वासनेच्या पूर्तीसाठी धडपड करावी, प्रयत्न करावा हे सहज समजून घेण्यासारखे आहे. प्रत्यक्ष वासनेसाठी केलेले प्रयत्न आणि मिळालेले यश अधिक सुखदायक असल्याने वासनापूर्तीच्या वेळी मनुष्य सहजासहजी निर्णय घेऊ शकेल की ही वासना कशी निर्माण झाली असावी. कोणत्याही गोष्टीबद्दल वासना उत्पन्न होण्यापूर्वी त्या गोष्टीचे ज्ञान मनुष्यास असणे आवश्यक आहे. त्या वस्तूबद्दल ज्ञान नसेल तर त्याबद्दल वासनाच उत्पन्न होऊ शकत नाही. पदार्थाचे ज्ञान नसता तो खाण्याची वासना होणे कसे शक्य आहे? ज्ञानामुळे वासना झाल्यावर त्यासंबंधी भावना होते की अमुक अमुक गोष्ट असावी की नसावी. यानंतर मनुष्य निश्चय करतो की ती गोष्ट प्राप्त करून घेईन, मग कृती अथवा प्रयत्नास आरंभ होतो. अर्थात ज्ञान, वासना, भावना, निश्चय आणि कृती ही श्रेणी आहे. कळणे आणि वाटणे आणि घडणे ही त्याची प्राकृत श्रेणी आहे. दृढव्रत असलेल्या माणसाच्या या गोष्टी ज्या घडतात त्या सर्व अशाच घडतात. त्याला मुळे जे घडणार आहे तेच वाटते. म्हणजे वासना होते आणि ती पूर्ण झाल्याने आनंद अथवा सुख प्राप्त होतो. यास सत्यसंकल्पत्व असे म्हणतात. हे सत्यसंकल्पत्व देण्यास सतत देवाची उपासना सततम कीर्तयंतो माम असावी लागते आणि ती मनापासून असली तरच तिला फळ येते. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय शिवराम, जय पूर्णवाद.